नमस्कार, मी अंकिता, अंकिता's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हलवा मच्छी फ्राय. एकदम अशी झटपट आणि टेस्टी अशी कुरकुरीत मच्छी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मच्छी अशी आपण स्वच्छ धुवून घेतले. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट अशी मच्छीला आपण चोळून घेणार आहोत. त्याने एकदम छान असा टेस्ट पण मस्त येते. आता आपण त्यामध्ये टाकूयात हळद, चवीनुसार मीठ. आता आपण हे सर्व असं मिक्स करून घेऊया. आता लाल मिरची टाकूयात आणि हे सर्व आपण असं मिक्स करून घेणार आहोत. सगळ्या पीसला अशी मच्छीला मिरची लावून घ्यायची. आता आपण त्यावरती टाकणार आहोत कोकम ज्यूस. कोकमचा त्याने असा मच्छीचा वास येत नाही आणि एकदम असा मस्त खायला पण एकदम अशी टेस्टी लागते. ते आपण रवा घेतलाय, रवा बारीक पण चालेल, जाड पण चालेल. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत ला मिरची. मिरची आपण मच्छीला पण लावले, त्यामुळे आपल्या अंदाजे टाकायचे. तिखट पाहिजे असेल तर इथे टाकूयात चवीनुसार मीठ.
कसं बरं? इथंच बसा आमचे.
आता आता टाकूयात आपण त्यामध्ये हळद आणि सर्व असं मिक्स करून घेऊयात. आता आपण पीसला असा रवा लावून घेणार आहोत. रव्याने पण एकदम टेस्ट छान येते आणि एकदम असे कुरकुरीत होतात. सर्वांना आता आपण असा रवा लावून घेऊया. पॅन पण असं एकदम मस्त आणि छान गरम झालाय, तेल पण गरम झालंय. आता आपण ते टाकूया मच्छी. अशी मंद स्लो गॅसवरच मच्छी फ्राय करून घ्यायची. आता आपण एक साईडने अशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. आता आपली मच्छी एक साईडने अशी छान अशी कुरकुरीत अशी फ्राय झाली. आता आपण तिला पलटी करून घेणार आहोत. एकदम छान आहे बघा, असे मस्त कुरकुरीत फ्राय झाले. आता आपण दुसरी साईड पण तसेच कुरकुरीत बनवून घेणार आहोत. इथे आपली मच्छी फ्राय बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.